नमस्कार, मी रश्मी पाटकर. ऐकूयात काही ठळक घडामोडी. राज्यात आज धुलिवंदनाचा सण उत्साहानं साजरा होत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धुलिवंदनानिमित्त नागरिकांना शुभेच्छा दिल्या आहेत. विकसित MAHARASHTRA च्या वाटचालीत पर्यावरणीय समृद्धीची प्रतिज्ञा करूया, असं त्यांनी शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनीही होळीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. प्रधानमंत्री सूर्यघर योजनेअंतर्गत आतापर्यंत एक लाख ब्याण्णव हजार नऊशे छत्तीस सौर ऊर्जा प्रकल्प बसवून MAHARASHTRA ने देशभरात दुसरं स्थान मिळवल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समाजमाध्यमावर दिली आहे. गेल्या वर्षी तेरा फेब्रुवारीपासून सुरू झालेल्या या योजनेत देशभरात दहा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत एकूण दहा लाख नऊ हजार सौर ऊर्जा प्रकल्प बसवण्यात आले आहेत. येत्या दोन वर्षात शेअर बाजारात नोंदणी करण्याचं महावितरण अर्थात MAHARASHTRA राज्य वीज वितरण कंपनीचं नियोजन आहे, अशी माहिती कंपनीचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्रा यांनी दिली. वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीत ते बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतंच विधानसभेत याचं सूतोवाच केलं होतं. यू एफ बी यू अर्थात युनायटेड फोरम ऑफ बँक युनियन्सनं येत्या चोवीस आणि पंचवीस मार्च रोजी होणाऱ्या नियोजित संपाचा इशारा कायम ठेवला आहे. बँकांमधल्या रिक्त पदांवर भरती, पाच दिवसांचा आठवडा यांसह अन्य प्रमुख मागण्यांसाठी हा संपाचा इशारा देण्यात आला आहे. पृथ्वीवर समुद्राच्या पाण्याची पातळी अपेक्षेपेक्षा जास्त वेगाने वाढत असल्याचं अमेरिकन अंतराळ संशोधन संस्था नासानं म्हटलं आहे. दोन हजार चोवीस या वर्षात ही पातळी त्रेचाळीस मिलीमीटर्सने वाढण्याचा अंदाज होता, मात्र प्रत्यक्षात ती एकोणसाठ मिलीमीटर्सने वाढली आहे. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. संध्याकाळी सात वाजता ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं पुढचं प्रादेशिक बातमीपत्र. नमस्कार.